नगर परिषद रिसोड, ममता मधुसूदन अग्रवाल फाउंडेशन मुंबई, वारकरी संप्रदाय भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने ममता स्वच्छता अभियान दिंडी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रिसोड शहरात स्वच्छता व सुंदर निरोगी शहर बनवण्याकरिता रॅली काढण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
आपला जिल्हा, आपला देश तरी सक्सेस होण्या हर लोकांना आपल्या आपल्या जिम्मेदारी घ्यायची आणि स्वच्छता हे अभियान ममता भाभीनी जे फाउंडेशन चालू केली आहे त्याला ते पुढे घेऊन जायचं आहे आणि डेली स्वच्छता ठेवायला पाहिजे, हे माझी विनंती आहे सगळ्यांना.
आपण पाहत राहा महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. शेख सरवर सोबत कैलाश महाजन, रिसोड.
प्रदूषण मुक्त ठेवणे हा प्रमुख उद्देश.
नमस्कार, पवित्र महाराष्ट्र. आज आपल्या रिसोड शहरात मधुसूदन फाउंडेशन आणि ममता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वच्छता अभियान दिंडी याचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्त त्यानिमित्ताने आपल्यासोबत रिसोड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सर आपल्यासोबत आहेत. ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून रिसोडवासियांना स्वच्छतेचा कोणता संदेश देतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, नमस्कार. अ, स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान अ, शासनाने पन सेवा पंधरवाडा म्हणून अ, घोषित केलेला आहे. त्यामध्ये एक अ, पार्ट असा होता की शहरात विविध ठिकाणची स्वच्छता संदर्भात जनजागृती होणे, स्वच्छता राहणे, या दृष्टीने आपण अ, ममता फाउंडेशन यांना विनंती केली. त्यांनी सुद्धा त्याला मान देऊन इथे अ, सहभाग सहभाग घेतला व गावात अ, स्वच्छता रॅलीचे आयोजन केले. त्यानुसार अ, स्वच्छतेच्या या कार्यक्रमामाध्यमातून शहरामध्ये जनजागृती होऊन स्वच्छतेप्रती लोक जागृत होणे, आपला परिसर नीटनेटका ठेवणे, जनजागृती केली. त्या दृष्टीने सर्व नागरिकांनी सहकार्य करून शहर स्वच्छ सुंदर कसं राहील.
जागेवर कचरा टाकला म्हणून त्याच्यामुळे आपल्या इथे प्रॉब्लेम आहे. तर जिथे रूल आहेत ना चांगले कडक आहेत आणि पेनल्टी आहे, माणूस माणसाला भय कशाचा लागतो? पोलीसवाले उभे आहेत तिथे आणि सगळे ब- बंदोबस्तमध्ये लागलेले आहेत. आपले निरीक्षक आहे इथेच आहेत चव्हाण साहेब, की सगळ्यांना माहित आहे की आपण जर काही क्राईम केलं तर आपल्याला पोलीस ब- धरून घेऊन जाते. तर तसं काही जर आपण पेनल्टी लावा शेवट साहेब की अगर रिसोर्ट पे कहीं किसी कोई कचरा डाला की.
थपा के सुलाते थे. कौन सुलाते थे? हमारे नाना नानी, दादा दादी और हमारे प्यारे माता पिता जो थप थपा के सुलाते थे, अब खुद सो गए. हम हम खत्म होने को अब जिंदगानी हुई, ना जाने कब आई और जवानी हुई. देखते देखते क्या से क्या हुआ, जो हकीकत थी अब कहानी हुई. मंजिलें मिल गई, हम सफर खो गए, हम हम thank you. और कुछ? मैं चलते रहूंगा. हम लोग एक्टर को एक बार माइक और कैमरा मिल गया ना तो बहुत मुश्किल है, भले पेमेंट नहीं मिले तो. लेकिन बहुत अच्छी बात है, मधुसूदन जी मेरे बड़े भाई हैं और मैं चाहता हूं आप सबका रिस्पॉन्सिबिलिटी है, किसी को कुछ बोलने की जरूरत नहीं है. प्लास्टिक तो मत.